shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सतरा जुलै दोन हजार चोवीस, वार बुधवार आणि उद्या आलेली आहे आषाढी एकादशी, जिला आपण देवशयनी एकादशी देखील म्हणतो. या एकादशीपासून भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेत जातात, म्हणूनच या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. उद्याच्या दिवशी तसं अनेक सेवा व उपाय केले जातात, तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हा उपाय म्हणजे तुळशीच्या पानांचा उपाय. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणती सेवा या तुळशीच्या पानांवरती करायची आहे, किती तुळशीची पानं आपल्याला घ्यायची आहेत, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बहुगुणी व्यक्तिमत्व सर्वांनाच आवडते, त्याचप्रमाणे तुळस देखील बहुगुणी आहे. म्हणूनच ती भगवान महाविष्णूंना, विठोबांना, जगन्नाथाला, श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. तुळस हे लक्ष्मीचेच रूप आहे. तुळशीची पूजा केली की लक्ष्मी प्रसन्न होणार आणि लक्ष्मी प्रसन्न झाली की लक्ष्मीपतीची कृपादृष्टी नक्कीच होणार. आणि लक्ष्मीचे पती जे आहेत ते साक्षात भगवान श्री हरी विष्णू आहेत आणि विठोबा जे आहेत ते भगवान श्री हरी विष्णूंचाच अवतार आहेत. तर त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठीच तुळशीचा अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. आणि लक्ष्मी नेहमी पैशांच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये येते आणि पैसा कोणाला नकोय, तुमच्यापासून माझ्यापर्यंत सर्वांना पैसा हवा असतो. तर हा आलेला पैसा घरामध्ये टिकून राहावा, लक्ष्मी जी आहे ती चंचल आहे, ती स्थिर राहावी, यासाठी हा उपाय तुम्ही केला तर वर्षभर तुमच्या घरामध्ये कधीच पैशाची चणचण भासणार नाही, एवढा हा प्रभावी उपाय आहे. आषाढी एकादशीच्या निमित्ताने महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो वारकरी पांडुरंगाच्या भेटीसाठी पंढरपुरात दाखल होतात. वारकरी संप्रदायासाठी पंढरपूर म्हणजे माहेरघर. वारकरी विठ्ठल रखुमाईला जेवढं महत्त्व देतात तेवढंच मानाचं स्थान ते तुळशीची माळ आणि तुळशी वृंदावनालाही देतात. आणि म्हणूनच आषाढीच्या दिवशी आपल्याला तुळशीच्या पानांचा उपाय भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी करायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळस असते, कारण ज्या घरात तुळस नाही ते घर अघोर समजावं. ज्याच्या घरात तुळस आहे त्याच्यावर श्रीहरी प्रसन्न होतात. जी व्यक्ती तुळशी वृंदावनाला प्रदक्षिणा घालून श्रीहरींचं स्मरण करते ती जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्त होते, असं संत तुकारामांनी म्हटलेलं आहे. आणि अगदी पुरातन काळापासून आपल्या प्रत्येकाच्या घरासमोर तुळशी वृंदावन हे असतं. तर आपल्याला तुळशीच्या पानांचा उपाय आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तुळशीची माळ आपल्याला भगवान श्रीहरी विठ्ठलांना अर्पण करायची आहे. पण जसं की तुम्हाला माहिती आहे, एकादशी महिन्यातून येणारी एकादशी असेल, आषाढी असेल त्या एकादशीला तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे तुळस तोडण्याची चूक आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी करायची नाही आहे. मग काय करायचं आहे तर आदल्या दिवशीच तुम्हाला तुळशीची पानं तोडून घ्यायची आहेत. तर किती पानं तुम्हाला तोडायची आहेत? जर तुम्हाला मिळाली तर एक हजार तुळशीची पानं तुम्हाला घ्यायची आहेत. तर हो, एक हजार तुळशीची पानं तुम्ही घेतली तर खूप प्रभावी असा उपाय हा ठरेल. पण तुम्हाला नाहीच मिळाली तर तुम्हाला जेवढी मिळतील तेवढी पानं तुम्ही आदल्या दिवशीच घ्यायची आहेत. आता आदल्या दिवशीच तुम्हाला तुळशीची पानं तोडून घ्यायची आहेत, पण ही पानं घेत असताना टवटवीत ताजी पानं तुम्हाला घ्यायची आहेत. त्यानंतर त्या पानांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एक हजार तुम्हाला पानं मिळाली तर खूपच चांगलं, कारण एक हजार पानांचा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. जेवढी पानं तुम्हाला मिळाली तेवढी पानं स्वच्छ धुवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. दुसऱ्या दिवशी काय करायचं, सकाळी तुमची देवपूजा वगैरे झाली, त्यानंतर तुम्ही विठ्ठलाच्या मूर्तीवरती अभिषेक करणार आहात. विठ्ठलाची मूर्ती आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये असते, त्याचबरोबर बाळकृष्णांची मूर्ती पण असते. दोन्ही मूर्तीवरती तुम्ही अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत पाच वेळा पाण्याने, पाच वेळा पंचामृताने आणि परत पाच वेळा पाण्याने असा अभिषेक करून घ्यायचा. आणि त्यानंतर मग पंचोपचारे विठ्ठलाची पूजा केल्यानंतर मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर ही पानं आपण पांडुरंगांना ज्यावेळेस अर्पण करणार आहोत तेव्हा ती एकदाच अर्पण करायची नाहीत. तर ज्या कारणासाठी म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी हा उपाय आपण करणार आहोत त्यासाठी तुम्हाला एक उपाय करायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला एक एक पान भगवान श्री हरिविष्णूंना अर्पण करायचं आहे. तर आता हजार पानं प्रत्येकालाच मिळतील असं नाही. ज्यांना हजार पानं मिळाली नाहीत त्यांनी एकच तुळशीचं पान घ्यावं. जिथे खूप सारी तुळस लावलेली आहे अशा ठिकाणीच तुम्हाला हजार तुळशीची पानं मिळते. तुम्ही घरासमोरच्या वृंदावनातील हजार पानं तोडायला गेलात तर तुळस जी आहे ती रिकामी होऊन जाईल. त्यासाठी मग तुम्ही एक पान घेतलं तरीही चालेल. आता ती पानं तुम्हाला घ्यायची आहेत. त्यानंतर तुम्हाला श्री विष्णू सहस्त्रनाम ही पोथी लागणार आहे. तुमच्याकडे ही पोथी नसेल तर तुम्ही यूट्यूबवर हे लावू शकता. सगळ्यात आधी तर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. तर ही जी पोथी तुम्हाला दिसत आहे ही दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्रात मिळून जाते. तिथून तुम्ही ही पोथी आणू शकता जर तुमच्याकडे नसेल तर. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यात आधी या पोथीमधील विष्णू सहस्त्रनामाचं पठण करून घ्यायचं आहे. या पोथीमध्ये विष्णू सहस्त्रनाम हे स्तोत्र दिलेलं आहे. त्याचबरोबर सहस्त्रनामावली ज्यामध्ये भगवान श्री हरिविष्णूंची एक हजार नावं आणि व्यंकटेश स्तोत्र या तिन्ही गोष्टी तुम्हाला या छोट्याशा ग्रंथामध्ये मिळून जातील. त्यामुळे ही पोथी जी आहे ती प्रत्येकाकडे असायला हवी. तर सगळ्यात आधी आपल्याला विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे. त्यानंतर त्याच्या मागेच विष्णू सहस्त्रनामावली दिलेली आहे ज्यामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची हजार नावं आहेत.
तर ही हजार नावं तुम्हाला या पोथीमध्ये मिळतील. तुमच्याकडे ही पोथी नसेल, तुम्हाला मिळाली नसेल तर मग तुम्ही यूट्यूबवर देखील विष्णू सहस्त्रनामावली लावू शकता किंवा गुगलवरती सुद्धा पी डी एफ फॉर्ममध्ये ही विष्णू सहस्त्रनामावली मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर ज्यावेळेस तुम्ही भगवान श्री हरिविष्णूंची हजार वेळा नावं घेता आणि तुम्हाला माहिती आहे जिथे भगवान श्री हरिविष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मीचा अखंड वास असतो, कारण आई लक्ष्मीला भगवान श्री हरिविष्णूंची सेवा अधिक प्रिय आहे. आणि ज्या ठिकाणी भगवान श्री हरिविष्णूंची कृपादृष्टी असते, त्यांचं वास्तव्य असतं, तिथे माता लक्ष्मी स्थिर राहते. म्हणजेच आलेला पैसा स्थिर राहतो, टिकून राहतो. याचा अर्थ तुम्ही कष्ट करायचे नाहीत असा ना होत नाही. तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला बळ मिळतं, पंख मिळतात. जेव्हा तुमच्याकडे आलेला पैसा टिकून राहतो त्यावेळेस तुम्हाला अजून मेहनत करण्यासाठी उमेद मिळते. पण जर घरामध्ये पैसाच टिकत नसेल तर माणसाचं खच्चीकरण होत असतं. त्यासाठीच हा उपाय तुम्ही केलात तर तुमच्याकडे जो पैसा आला आहे, अनावश्यक खर्च तुमच्या मागे लागतात, जे आजारपणाच्या रूपामध्ये किंवा इतर काही कारणास्तव बाहेर जात असतील, तर तो पैसा घरामध्ये टिकून राहावा यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हजार तुळशीची पानं तुम्हाला मिळाली तर खूपच उत्तम. ती सगळी पानं तुमच्या हातात बसणार नाही, त्यासाठी तुम्ही एक तामण घेऊ शकता. त्या तामणामध्ये हे तुळशीचे पानं ठेवा आणि त्यानंतर तुम्ही हा उपाय करा. आता हा उपाय करताना विष्णू सहस्त्र नामावलीमधील एक एक नाम भगवान श्री हरी विष्णूंचं उच्चारायचं आहे आणि त्यानंतर ते पान विठ्ठलांना अर्पण करायचं आहे. असं करत करत हजार पानं तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायचे आहेत. ज्यांना हजार पानं मिळाली नाहीत त्यांना जेवढी पानं मिळाली तेवढी त्यांनी हातात घ्यायची आहेत. आता ही अर्पण कशी करायची, तर ज्यांना कमी पानं मिळालेली आहेत त्यांनी ती हातातच ठेवायची. संपूर्ण विष्णू सहस्त्रनामावली एकदम म्हणून घ्यायची आणि त्यानंतर एकदाच ही पानं भगवान विठ्ठलांना अर्पण करायची आहेत. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की हा उपाय करण्यासाठी तुळशीची पानं तुम्हाला आदल्या दिवशीच तोडायची आहेत, पण काही कारणास्तव किंवा गडबडीमध्ये तुळशीची पानं आदल्या दिवशी तोडणं झालं नाही, त्यांनी काय करायचं तर तुळशीच्या आजूबाजूला काही पानं पडलेली असतील तर ती तुम्ही उचलून घेऊ शकता, पण तुळशीला त्या दिवशी तोडू नका, तुळशीला पाणी अर्पण करू नका. तुळशीला त्या दिवशी तुम्ही हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्या, तुपाचा दिवा लावा, पण तुळशीचं पान तोडण्याची चूक तुम्ही अजिबात करू नका. एकादशीच्या दिवशी तुळशीचं निर्जला व्रत असतं, त्यामुळे तुळशीला तोडण्याची चूक तुम्ही करू नका, कारण यामुळे सुद्धा तुम्हाला तुमच्या व्रताची फलश्रुती मिळणार नाही आणि तुम्ही जो काही उपाय करणार आहात तो निष्फळ जाईल, व्यर्थ जाईल. पण तुळशीच्या आजूबाजूला एखादं पान गळून पडलेलं असेल आणि ते उचलून तुम्ही त्यावरती उपाय केला तरी देखील तुम्हाला या उपायाची फलश्रुती मिळेल. मग ते तुळशीचं पान तुम्ही उचलून आणा, त्याला स्वच्छ धुवून घ्या आणि पांडुरंगांच्या समोर तुम्ही हातात अशा प्रकारे हे तुळशीचं पान देठ भगवंताकडे करून मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल की एकाच पानावर उपाय करायचा का, तर ज्यांना सहजरित्या हजार पानं मिळतील त्यांनी हजार पानं घ्यावीत, पण ज्यांना नाही मिळाली त्यांनी एकाच पानावर हा उपाय केला तरीही चालेल. कारण तुमची श्रद्धा महत्त्वाची असते. कोणतीही सेवा करत असताना तुम्ही शुद्ध अंतःकरणाने मनोभावे केलेली श्रद्धा भगवंतापर्यंत पोहोचत असते. आणि तसंही तुळस ही भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुळशीची हजार पानं तुम्ही भगवानांना अर्पण केलीत काय किंवा एक पान अर्पण केलं काय, तेवढीच फलश्रुती तुम्हाला मिळणार आहे. आता हे एकच पान हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्यानंतर विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. त्यानंतर विष्णू सहस्त्रनामावली एकदाच म्हणायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे पान भगवान विठ्ठलांच्या चरणी अर्पण करायचं आहे. आता तुळशीचं एक पान तर सहजरित्या प्रत्येकालाच मिळून जाईल, पण अगदीच तुम्ही आदल्या दिवशी तोडलं नसेल किंवा दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्हाला खाली गळून पडलेलं पानसुद्धा मिळालं नाही, तर अशा वेळेस तुम्ही जर तुम्हाला मंजुळा मिळाली, गळून पडलेली मंजुळा खाली पडली असेल तर ती मंजुळासुद्धा तुम्ही हातामध्ये घेऊन हा उपाय करू शकता. तर अतिशय साधा सोपा तुळशीच्या पानांचा हा उपाय आषाढी एकादशीच्या दिवशी करून भगवान श्री हरी विष्णूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, विठ्ठलांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी प्रत्येकाने आवर्जून करावा ही कळकळीची विनंती. तर झालेली सेवा पांडुरंगांच्या आणि महाराजांच्या चरणी मी अर्पण करते आणि याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.